वडिलांनी मला जो एक मंत्र दिला आहे तुझ्याकडे जर आत्मबल असेल आत्मबल ज्योतिषाकडे जाऊ नकोस कुंडलीत दाखवू नकोस हात दाखवू नको निराळ्या पद्धतीने दाखव पण तसा दाखवू नकोस तुझ्याकडे कुठचा ग्रह कुठच्या घरात बसला याची पर्वा करू नकोस पण तुझ्याकडे जर आत्मविश्वास विश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा तुला मरण नाही ते मी करतोय आज ते तुम्ही ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे ही माझी एकट्याची नव्हे मी शिवसेना प्रमुख जरूर पण तुमची ताकद माझ्याबरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे शिवसैनिक हा बाजूला करून मला शिवसेना प्रमुख म्हणून मिळवता येणार नाही ही माझी भावना आहे ती प्रत्येकानं जोपासली पाहिजे जनतेला फसवणार असो तर या जनतेने हा भगवाच्या महानगरपालिकेवरती फडकवला नसता ना त्यावेळेला मंत्रालयावरती सुद्धा फडकवला नसता एवढी दुधखोळी समजू नका त्याला बावलट माणसं जमलेली नाहीत माझ्याकडे जमलेली समोर मी तयार केले त्यांच्या पाठीचा कणा ताट करायला शिवसेना बालासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे आहेच जाहीर आहे पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोल बद्दल एक तुम्ही चोमड्यासारखी चौकशी करता तेवढी हायकमांड बद्दल का करत नाही काँग्रेसचा हाय कमांड आणि माझा रिमोट कंट्रोल कारण का इलेक्ट्रॉनिक सिस्टीम आलेली आहे ह्या म्हणजे काँग्रेस सारख्या लोकांना काय करणार आम्ही पुढे चाललेलो आहोत हे तेवढेच बसलेले आहेत शिवसेना नसते तर ह्या मुंबईमध्ये मागमोसे लागला नसता मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता आणि मुंबईचं नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कोणी हलू शकत नाही खुद्द ज्यावेळेला मी पंतप्रधानांना भेटलो पंतप्रधानांचं एक वाक्य तुमच्या शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत फार महत्वाचं आहे थोडा भाव खातो म्हणा मी पण त्यांनी मला सांगितलं की वेल मिस्टर ठाकरे युअर व्हॉइस इज नॉट ओनली इम्पॉर्टंट इन महाराष्ट्र बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द कंट्री हे वाक्य त्यांनी मला मनोहर जोशींच्या समोर म्हणजे साक्षीदार लाग, लागले लागलेस तर मनोहर जोशी उद्धव आणि अलेक्झांडर राज्यपाल यांच्या समोर आला म्हणजे तुमचा आवाज महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही येतो देशभर त्याचे तरंग उठणारा आवाज येतो ही तुमची शिवसेना आहे सागरवट्याने विचारलं म्हटलं वाय यू वेअर दिस सॅफ्रन कलर हे तुम्ही भगवा घागलता इट्स अ कलर ऑफ रिनौन्सिएशन इट्स अ कलर ऑफ रिनौनएशन म्हणजे त्यागाचा रंग आहे म्हटलं वाय द कलर ऑफ रिनौनएशन शुड बी ब्ल्यू ब्लॅक वाय नॉट ब्ल्यू ब्लॅक रेड येलो ब्लॅक वाईट खांदे उडवतात अश्विन आपण सुद्धा इंग्रजीतले सुद्धा खांदे उडवा का बरं पण एखाद्याने प्रश्न विचारला बॉडी इंग्लिश संपला सगळा अर्थ आला त्या खांदा देऊ नका का पण उडवला का हरकत बरं उडवा नुसते पुष्कळ वेळा मी पाहिले त्याला वेळेला नो मी माझं एक संशोधन असं केलं की आम्ही सूर्याचे भक्त आहोत सूर्योदय ज्या वेळेला होतो त्यावेळेला आकाशामध्ये तो भगवा रंग फेकला जातो आणि ज्यावेळेला सूर्यास्त होतो त्यावेळेला रंगावर आकाश रंग भगव्या रंगाने असतं छान झालेलं असतं झुंजू मुंजू आणखी असतं आमचे सगळे जे काही धार्मिक विधी आहेत मग बाकी जे अगदी अंत्य ह्याच्यापर्यंत ते सगळे अग्नीच्या साक्षी नव्हतात त्या अग्नीचा रंग भगवा असतो म्हणून आमच्या हिंदू धर्मामध्ये भगवान रंग आलेले बजावणार तुम्ही बजावणार हा बजा एक संताप आहे काय सहन करतात त्याविषयी कोणीतरी कोणी म्हणतात की आमच्या एका खासदार झोडणार की शिवसेनेच्या तिकीटावरती निवडून यायचं ने आणि बदमाश तिकडे जातात मग त्यांना काय ओवाळू आणि आता प्रश्न विचारला की समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार तर फुटला तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा <प्राणीवारी> बर आणि महिलांनी ते एक चांगलं काम बजवावं काय कायदे काळ वेळ अगदी वाटतं ते त्याच्या अगदी अंगवरती नाचला तरी चालेल पण ह्या भडव्यानं अशीच शिक्षा झाली पाहिजे करणार करणार की नाही निवडून ना आल्यानं धडा शिकवणार की नाही जर आरामखोरी केली तर समजलं ना ए, हे हे करायला पाहिजे मी लोकशाही फालतू लोकशाही मानत नाही ही लोकशाही नव्हे की ज्या जनतेनं विश्वासानं शिवसेनेचा म्हणून तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही तिकडे जाता पैशा करता हॉटेल लाईन केवढी सुधारते केवढी हॉटेल लाईन एका तरी मराठी माणसाचं अजून तरी पंचतारीका हॉटेल आहे का तुमचा फोर्स काल आहे फोर स्टार पण धाडस केले येते आहे बर आपला आहे का आणि राव बहादूर ओबेऱ्यांचं बघितलं अरे बाप रे बाप सदतीस हॉटेल का अडतीस हॉटेल जगाच्या पाठीवर हिंदुस्थान आणि जग इथे एक हॉटेल काढल्यानंतर चमचे मोजावे लागतात आम्हाला हॉटेल बंद चढायला काय रे ते काटे राह किती आहेत साहेब काटे बारा आहेत पण बाकीचे दोन चमचे कमी आहेत सगळे चोरणार आहे मग ते बायकोच्या वाढदिवसाला दोन चमचे काढून जगणार तुला काय आणले मारलेले चमचे बायकोला म्हणजे तुमच्या ना सर धोक्यात आलं ते बोलून दाखवलं तुमच्या सौंनी काय चोऱ्या काय चोऱ्या काय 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 अरे हे ओबऱ्यांचं बघितलं नंतर हे माणसं कशी पण त्यांनी काय सांगितलं काही जरी असलं तरी टेन पर्सेंट कट आम्ही धरून चालतो दहा टक्के कट हे होणारच पण ते सहन करण्याची ताकद तुमची असली पाहिजे मुळात माणसं चांगली मिळाली पाहिजे तशी चांगली माणसं मिळवा तुम्ही नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणाऱ्याची भूमिका तुमची असली पाहिजे आम्ही नोकऱ्या देऊ घेऊ काय कसले स्टोलावरची नोकऱ्या देण्याची ताकद ही मात्र आकांक्षा बाळगा किती घाण आम्ही सोसायची आणि पोसायची आज जो प्रचार केला जातो फुकट घर अशक्य अरे शक्य कसं होईल ते बोल ना अशक्य सगळं आहे दहा दहा पंधरा पंधरा वर्षांनी पोर होतात झाल्यानंतर लोक जातात बारशाला वगैरे मग त्याला विचारतात तेरे दस बरस के बाद आपको यह लड़का हुआ हाँ हा, लड़का हुआ ये कैसी बात है कैसा हुआ ऊपर <laughs> वाले की मर्जी मत विचार तो ऊपर कौन रहते प्रयत्न है, है। यश आज नहीं उद्या उद्या नहीं परवा कभी तरी मिलना पीका मुंबई साफ होने अशक्य कचऱ्याचे ढीक कोण करतं तुम्हीच करता मग कशाला प्रश्न विचारता तुम्ही करू नका आणि म्हणून आम्ही दंड सुरू केलाय दंड त्याच्यावरती सुद्धा टीका दंड आहेत मग काय करायचं जेवण घालायचं या तुमचा ढीक मोठा या हे करायचं सिंगापूरची तुम्ही करता आहात वर्णन करतात अरे काय सिंगापूर आहे अरे काय मलेशिया आहे अरे काय मॉरिशस आहे काय हाँगकाँग आहे मग तुम्ही का पिंकपांग खेळत बसलात आमची मुंबई सुद्धा सुरत सुरत आहे लेकिन मुंबई खूप सुरत आहे करून दाखवू शकतो आपण एकच तुम्हाला आहे की तुमच्या समोर आता एवढा जो जमाव आहे हा सगळ्या तरुणांचा जमाव आहे असं वाटतं नको बर बर वाटत त्यामुळे तुम्हाला एक तरुण झाल्यासारखं वाटत मी आहेस तर या तरुणांना तुम्ही आता काय संदेश देणार आहात काय सांगणार आहात त्यांना वॉट दे शुड बी जे माझ्या वडिलांनी मला सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतोय कारण ते मी आयुष्यात पाळतो की तुम्ही उद्या वयानं म्हातारे व्हाल आणि वयाने म्हातार होत असताना काहीच करू शकत नाही पण मात्र वयाने म्हातारे जरी झालात तरी विचाराने म्हातारे कदापि होऊ नका जय महाराष्ट्र